हा? अशी का म्हणून करते ग?
खड्ड भरीव ना वा.
सगळ्या मुलीला विचारलं घेतलं काय नेसलं काय, तू काही टोचलं खोसलं तुझी बोंब पाड.
ए, मी टोचत नाही, खोसत नाही.
विकण्या करताना काय घेतलं?
तुमनापेक्षा भारी माल.
तो कोणता?
जो आपला माल होय की त्याला एवढं बक्षीस.
एक नंबर मी ओळखणार.
तू एकशे, तू दोन एकशे एक नंबर आडे,
हा.
मी पण ओळखणार.
तू दोन नंबर व्हायची, मग तुले बी इथलं नको.
हा. मोठं दे ना थोडं.
तुले एवढं काय एवढं
सांग.
आत घातलं
आज घातलं
हलावं
या असं मला बी करावं लागल का?
आणि मग आत घातलं हलावं नको, तुला काय बजेट नाही आला.
आज घातलं, हलवलं.
मावशी मला सांग.
आत घातलं हलावं तू बी शिकी होय.
आत घातलं, हलवलं. मला सांग.
आत घातलं हलावं
आत घातलं, हलवलं. अगं मला सांग ना, सांग ना.
घे ना. आत घातलं हलावं बाई तुले शिक न ट्युशन लाव बरं.
आत घातलं, हलवलं. मावशी मी ओळखणार, मला सांग.
आत घातलं हलावं
आज घातलं, हलवलं.
दोन्ही हात एवढी नको आलो, खराब होईल ते.
मला सांगा मावशीबाई.
आत घातलं हलावं इथला बागी आलो शिकावा तयारी.
आत घातलं, हलवलं.
सांग.
आत घातलं हलावं राहू दे.
आत घातलं, हलवलं. मला सांग मावशीबाई.
आत घातलं हलावं नाही तर डायरेक्ट फेक दी राहील.
आत घातलं, हलवलं.
नको नको मला माग नाही ते.
फेकायचं नाही.
हा हा आत घातलं हलावं नको, तू हलवूच नको.
सांग डबल. आत घातलं, हलवलं. परत सांग ना.
चांग ओ चांग.
सांग.
आत घातलं हलावं चिकट चिकट तुम्हाला दिलं पाच पाच सभेत मी घेतो.
आज घातलं, हलवलं. ए! अगं लहानच्या शाने झाले पण कानाने ऐकलं नाही, डोळ्याने बघितलं नाही असा माल.
वळखा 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 वळखावा
हा ओळखा ग.
मावशी मुळा.
मावशी मुया आणि तू रता ये.
मावशी गाजर.
हा?
मावशी मावशी.
अगं मावशी, अगं ती लहान आहे. हा मला माहिती आहे.
काय काय मी मी असं खायचं काम नाही करत.
अगं तेच ना, काल तुम्ही खाल्लं होतं. कालच खाल्लं होतं बरं तुम्ही.
तुम्ही मै भेटत होत नाही, सोडून दिले ते खायचं मी.
अगं तेच ना.
काय?
अगं ते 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 चोकोबार.
ते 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 ओ चोक्या, आता चोक्या करती.
का गे? गाजर नाही, मुळा नाही, चोकोबार नाही, रताळू नाही, मग काय ग तुझा माल?
आज घेतलं, हलवलं, चिकट चिकट तुम्हाला दिलं, पाच पाच सभेत मी घेतलं.
आज घातलं, हलवलं, म्हणजे काय ग?
दह्यापासून बनलेलं ताक.
हे तर मला पाहिजे होतं.
पहिले बुकाल काय होईना सगळं असले कोले कोले बाय तू नको लिहू बाई जशी बडा जर नदीमा सापडा तुमले बक्षीस देतो. उचला बाय धरा.
चला.